मी Varsha Pagare माझ्या सगळ्या भावांना आणि बहिणींना माझा जय भीम. आज माझ्या नवऱ्याला खूप म्हणजे खूप ताप आलाय. ते बिचारे झोपलेत. आम्ही काल भर उन्हामध्ये व्हिडिओ काढत होतो दुपारच्या टायमाला. खूप म्हणजे खूप खूप म्हणजे खूप ऊन होतं जास्त आणि गरम पण आमच्याकडं भरपूर होतं. तेवढ्या उन्हात आम्ही <laughs> व्हिडिओ काढले आणि आज माझा नवरा बघा बिचारा आजारी पडलाय. झोपलेत, गोळी खाल्ली आणि झोपलेत. ओ ओ इकडं बघा, इकडं बघा ना. तेव्हा त्यांना सर्दी पण झाली, खोकला पण झालाय, ताप पण आलाय. आताच त्यांना गोळी दिली आणि आता ते गोळी घेऊन झोपलेत.
हातपाय दाब ना माझे.
आता त्यांचे हातपाय दाबायचे, पाय दुखायला लागले त्यांचे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये कळवत जा, म्हणजे मला पण कळेल का मी बरोबर काढते की नाही काढत, कुठं चुकते काय ते मला सांगा तुम्ही.
तुम्ही कुठून बोलता?
आणि तुम्ही मला कुठून कुठून बघताय, माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचतात ते मला तुम्ही सांगत जा का तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता ते, म्हणजे मला पण कळेल <laughs> मी लांबपर्यंत किती लांबपर्यंत गेले. आणि तुमचे तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला सांगत जा.
उज्जैनपर्यंत गेलाय ना?
हां,
उज्जैनपर्यंत गेलाय ना?
आम्हाला उज्जैनपर्यंत उज्जैनचा पण मेसेज आला होता, व्हॉट्सअप हे आलं होतं आम्हाला, लाईक लाईक आला होता.
हा, लाईक आलता उज्जैनचा.
त्यांनी सांगितलं आम्ही उज्जैनवरून आहे. तसं तुम्ही पण मला कळवत जा, म्हणजे मला माहिती पडेल.
ओके.
आणि माझी ती सुरुवातच आहे, मला एवढं जमत नाही, काय बोलावं तुम्हाला काय सांगावं मला ते समजत नाही, पण मी आपलं कसं तरी काहीतरी बोलते. <laughs> अजून अजून आम्ही जेवण नाही केलेलं आहे. बिचारा माझा नवरा जेवला नाही ना, तशीच गोळी खाल्ली, झोपलेत आता गोळी खाऊन. आता ते उठल तेव्हा मी त्यांच्याबरोबर जेवल. आणि आज तर आम्हाला काय व्हिडिओ नाही काढायला भेटणार, कारण मी घरात व्हिडिओ काढते बघा. मी तर खिडकीत मोबाईल ठेवते आणि इथं व्हिडिओ काढते. दिसली का ही खिडकी? या खिडकीत मी इथं मोबाईल ठेवते, <laughs> इथं खिडकीमध्ये मोबाईल ठेवून मी व्हिडिओ काढते. आणि बाहेर गेलं का मग ते बाहेर ते काढतात. शक्यतो मी बाहेर व्हिडिओ काढत नाही, मला आवडत नाही बाहेर व्हिडिओ काढायला. आणि तुम तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमाने <laughs> आणि काय हो तुमच्या तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम आमच्या पाठीशी असंच कायम राहू द्या, कारण तुमच्याच याच्यामुळं <laughs> तुमच्याच आशीर्वादाने आज माझे सबस्क्रायबर किती झालेत, वन के झाला आहे. मला खूप आनंद वाटतो आहे. असाच माझ्यावर भरभरून प्रेम करत जा आणि मला सबस्क्राईब, लाईक, शेअर मला करत जा, मला खूप बरं वाटेल.
Thank you.
धन्यवाद. जय भीम. काही चुकलं तर माफ करा. हां.